भागामध्ये आपण पाहणार आहोत. रात्री घरातले सगळेजण जेवण करत असतात. सायली सर्वांना जेवण वाढत असते आणि ती सर्वांना विचारते की तुम्हाला काय वाढू का? नंतर ती प्रतिमा आत्यांना पण विचारते, प्रतिमा आत्या तुम्हाला काही वाढू का? आणि प्रतिमा आत्या म्हणतात भाजी. त्यांच्या या बोलण्यामुळे घरातले सगळेजणच खूप खुश होतात. सर्वांना खूप आनंद होतो. नंतर सायली म्हणते, प्रतिमा आत्या मी आज बटाट्याची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, आवडली ना तुम्हाला? तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात, छान आहे, जिऱ्याची फोडणी. प्रतिमा आत्या इतक्या छान पद्धतीने बोलायला लागलेला पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. पण प्रिया मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. ती मनात म्हणते, ही प्रतिमा तर अतिच बोलायला लागली आहे, हिला आता सगळ्यांपासून आणि मुख्य म्हणजे सायलीपासून दूर करायलाच हवं. मग प्रिया लगेच म्हणते, बाबा, पूर्णाजी, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. हे ऐकल्यावरती अर्जुन आणि सायली थोडे टेन्शनमध्ये येतात. त्यांना असं वाटतं की झालेला सर्व प्रकार हा प्रिया सर्वांना सांगते की काय. अर्जुन विचार करतो, मी तिच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं हे सांगून ती सर्वांसमोर तमाशा करेल की काय. रविराज प्रियाला म्हणतात, बोल ना तन्वी. तेव्हा प्रिया म्हणते, आई आता किती छान रिकवर झालीये ना, मला हे बघून खरंच खूप बरं वाटलं. पण मला असंही वाटतंय की आई आता तिच्या हक्काच्या घरी जाऊन अजून बरी होईल. त्यामुळे तुम्ही, मी आणि आई आता आपल्या घरी जायला हवं. हे ऐकून घरातले सर्वजण शॉक होतात. पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी पण प्रिया त्यांना पुढचं बोलूनच देत नाही. ती म्हणते, पूर्णाजी मला माहितीये तू काय म्हणणार आहेस, हेच ना की हे सुद्धा आमचंच घर आहे, मला ते मान्य आहे, हे आईचं माहेर आहे. पण तू असा विचार कर ना, इथे जशा आईच्या आठवणी आहेत तशाच तिच्या त्याही घरी असणार. इथे तुम्ही सगळेजण आहातच तिच्याजवळ, तिथली पण नाती तिला कळायला हवी ना. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं तन्वी, ती इथे राहून सुद्धा कळतील ना. प्रिया म्हणते, हो मामा मला मान्य आहे, पण तिथे जाऊन तिला तिचा संसार आठवेल, मग त्या घरी माझं बालपण गेलंय ना, माझं बालपण तिला आठवेल. प्रिया ही सर्वांना हेच समजावत असते की आई तिथे जाऊन कशी बरी होईल. रविराज पण प्रियाची बाजू घेऊन म्हणतात, तन्वी अगदीच काही चुकीचं बोलत नाहीये, प्रतिमाला बरे करायचे बरेच प्रयत्न आपले करून झाले आहेत, आता तिला आमच्या घरी परत नेणं हे आपल्यासाठी पुढचं पाऊल असेल आणि ते आता उचलण्याची वेळ आलीये. रविराज म्हणतात, तुम्ही कोणी कसलीच काळजी करू नका, आम्ही सगळे मिळून प्रतिमाची अगदी व्यवस्थित काळजी घेऊ. पूर्णाजी म्हणतात, पण तिथे सायली नसेल आणि प्रतिमाला सर्व गोष्टींसाठी सायलीचा आधार असतो. तेवढ्यात लगेच प्रिया म्हणते की त्याच आधाराच्या कुबड्या होऊ नयेत असं मला वाटतं, म्हणूनच असं वाटतंय की आईला लवकरात लवकर आमच्या घरी घेऊन जावं. जी तिची काळजी घेते ती तिची मुलगी सुद्धा नाहीये आणि जी मुलगी आहे तिला तिची काळजी घ्यायची संधी सुद्धा मिळत नाहीये. आणि रविराज म्हणतात, पूर्ण आई मागे प्रतिमाला काही वेळा करता आमच्या घरी घेऊन जाणारच होतो ना, तेव्हा तुम्ही सगळेजण तयार झाला होता, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं ते प्रतिमाच्या भल्याचंच आहे.
पूर्णा आजी सायलीला म्हणतात, सायली तू का काही बोलत नाहीये, तुला पटतंय का हे सगळं? तेव्हा सायली म्हणते, रविराज काका तुम्ही जे काही करताय ना ते प्रतिमा आत्यांच्या भल्यासाठीच करताय, यावर माझा विश्वास आहे. आणि कदाचित प्रतिमा आत्यांना त्यांच्या घरी घेऊन गेल्यावरती त्यांना तिथल्या गोष्टी आठवतील, त्यामुळे माझी काही हरकत नाही, तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता. पूर्णा आजी इमोशनल होऊन म्हणतात, प्रतिमा आता परत गेली ना हे घर मोकळं मोकळं होईल. तेव्हा सायली म्हणते, पूर्णा आजी माहेरपणाला आलेली मुलगी कधी ना कधी सासरी जातेच ना. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, म्हणजे आम्ही घेऊन जाऊ ना आईला. ती लगेच रविराजांना म्हणते, बाबा मी सुमन काकूंना सांगते आम्ही येतोय म्हणून, आणि मी सुद्धा तयारीला लागते, आपण उद्या सकाळीच घरी जाऊयात. पण घरातले सगळेजणच हे ऐकून खूप दुःखी होतात. सायली इकडे प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये त्यांची बॅग भरत असते आणि तिला सर्व जुन्या गोष्टी आठवत असतात. जेव्हा ती प्रतिमा आत्यांना या घरात घेऊन आली होती ते सर्व आठवून ती रडत असते. इकडे घरी प्रिया सुमन काकूंना फोन करून सांगते की आम्ही आईला घेऊन परत येतोय. त्या पण हे ऐकल्यावरती खूप खुश होतात. सुमन काकू तर फोन ठेवल्यावरती त्यांना काय करू असं होतं. त्या म्हणत असतात, आता मला सगळं घर स्वच्छ करायला हवं, त्यांच्या आवडीची भाजी त्यांच्या जेवणासाठी करते. आणि त्या म्हणतात, मी कशी तयारी करणार एवढ्या कमी वेळात. तेवढ्यातच नागराज तिथे येतो. तो म्हणतो, कसली तयारी? तेव्हा प्रिया म्हणते, आनंदाची बातमी आहे, तन्वीचा फोन आला होता, तिने सांगितलंय की उद्या सकाळी प्रतिमा वहिनी आपल्या घरी परत येत आहेत कायमच्या. हे ऐकून नागराज शॉक होतो. तो मनातच म्हणतो, हे कधी झालं? प्रिया मला न सांगता एवढे मोठे निर्णय परस्पर कसे घेते? इकडे घरी रूम मध्ये सायली रडत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही रडताय का? तेव्हा सायली म्हणते, मला ना कसं तरी होतंय, एवढे दिवस प्रतिमा आत्यांची सवय झाली आहे ना, आणि आता त्या निघून जाणार, मला कल्पनाच करवत नाहीये प्रतिमा आत्यांशिवाय या घराची. मग अर्जुन म्हणतो, तिला तर जावंच लागणार ना तिच्या घरी, आणि सिनियर सुद्धा त्याची कामं सोडून कसं राहणार इथे, आणि खाली तुम्ही म्हणालात ना तुमची काही हरकत नाहीये. सायली म्हणते, मला हे कुठं माहिती होतं प्रिया उद्याच घेऊन जाणार ते. पण अर्जुन तिला समजावून सांगतो. तर मित्रांनो, या सिरियलची पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.